नाना पटोलेंचं दिवसभरासाठी निलंबन. पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विधानसभेत मोठा गदारोळ, राहुल नार्वेकर भडकले. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विधानसभेत मोठा गदारोळ झाला. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी भाजप आमदार बबनराव लोणीकर, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या विरोधात केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावरून सभागृहात संताप व्यक्त करून दिला. त्यानंतर नाना पटोले हे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या जागेजवळ गेले. त्यांनी राजदंडाला हात लावला आणि नंतर नाना पटोले यांना एक दिवसासाठी निलंबित करण्यात आलं. नाना पटोले म्हणाले की या सरकारमधले सदस्य बबनराव लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे ज्या पद्धतीनं सातत्यानं शेतकऱ्यांचा अपमान करत आहेत, हा अपमान आता राज्यातील शेतकरी सहन करणार नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी मागितली पाहिजे. ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही, असे वक्तव्य अजिबात चालणार नाही, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे असं म्हणत नाना पटोले यांनी जोरदार संताप व्यक्त केला. आणि त्यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी म्हटलंय की नाना पटोले, तुमच्याकडून असंसदीय भाषेचा उपयोग होणे मला बरोबर वाटत नाही, हे चुकीचं आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे. त्यानंतर नाना पटोले यांनी विधानसभा अध्यक्षांच्या जागेजवळ जात आपला संताप व्यक्त केला. त्यानंतर राहुल नार्वेकर यांनी विधा सभागृहाची बैठक पाच मिनिटांसाठी रद्द केली. त्यानंतर राहुल नार्वेकर यांनी म्हटले की नाना पटोले हे सभागृहाचे अध्यक्ष राहिलेले आहेत, राजदंडाला हात लावल्यानंतर काय कारवाई केली जाते याची कल्पना तुम्हाला असेल, मला कारवाई करायला भाग पाडू नका, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
अध्यक्ष बोलायला उभे राहिले असताना असं वागणं तुम्हाला जर शोभत असेल तर मला काय म्हणायचं नाहीये पुढे. खरं तर खरं तर नानाभाऊ पटोले या सभागृहाचे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत. ते अध्यक्ष असताना ते अध्यक्ष असताना या सभागृहात राजदंडाला स्पर्श केल्यानंतर काय कारवाई करावी या संदर्भातलं रुलिंग झालेलं. त्यामुळे नानाभाऊ मला मला तुम्ही पुढची कारवाई करण्यासाठी अजून मजबूर करू नका. आपण जागेवर बसा अथवा सभागृहाचं नियमित कामकाज चालू ठेवण्यासाठी मला पुढची कारवाई करायला लागेल. आपण जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय, एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय आहे. अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही अध्यक्षच दोषी आहेत अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय. लोक वर गेले गेले नाही तसं नाही आहे, पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं? ही पद्धत योग्य नाही, अतिशय अयोग्य पद्धत आहे. अध्यक्ष महोदय, नाना भाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत. अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर धावून जाणं हे योग्य नाहीये. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे, त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय.
खालती उतरा. हे काय चाललंय? हे काय चाललंय? तुम्ही खाली उतरा, हे चुकीचं आहे. तुम्ही खाली बसा. सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या अखत्यारीत नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे. चला पुढे घ्या, पुढे घ्या, चला पुढे घ्या. तुपे साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत अतिशय गंभीर आणि संवेदनशील विषयाकडं सभागृहाचं, आदरणीय मुख्यमंत्र्यांचं आणि उपमुख्यमंत्र्यांचं सर्व सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो.
एक मिनिट, एक मिनिट. नानाभाऊ, आपल्याला सस्पेंड करणे, आपण बाहेर जावं सभागृहातनं. चला बसा. नानाभाऊ, हे योग्य नाही. चला तुपे साहेब बोला.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासला जाईल असं कृत्य या महाराष्ट्रामध्ये घडलंय. गुरु आणि शिष्याच्या नात्यावरचा विश्वास संपून जाईल अशा प्रकारचं कृत्य बीडमध्ये घडलेलं आहे. आणि या बीडमधलं कृत्य घडत असताना अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जे दोन आरोपी आहेत त्यापैकी श्री पवार आणि खटावकर या दोघांना अटकही झालेली आहे. दोघांच्या विरोधात पॉस्कोचा गुन्हा सुद्धा नोंदला गेलेला आहे. परंतु या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, महाराष्ट्राच्या मनामध्ये संभ्रम आहे, महाराष्ट्राच्या मनामध्ये मोठा संभ्रम आहे.
थांबत जात आहेत, बाहेर चालले,
बोला बोला.
झालं, बाहेर गेले. अध्यक्ष महोदय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.